सोलापुरातील नई जिंदगी चौकातील चिदंबर महास्वामी मंदिरात गुरुवारी सद्गुरू श्रीनिवासजी काटकर यांच्या प्रमुख उपस्थितीत चिदंबर महास्वामींचा जन्मोत्सव सोहळा पार पडला.
ಶಿವ ಚಿದಂಬರನು ಕೆಂಗೇರಿಯಿಂದ ಬಂದಿಹನಿವನು ಭಕ್ತರ ದಿವ್ಯ ಕರೆಗೆ ಶಿವ ಬಂದ ನಮ್ಮ ಬಾಗಿಲಿಗೆ. ಕುರಿಯ ಹಿಕ್ಕಿಯಲಿ ಲಿಂಗ ಕಂಡವನೇ, ಶರಣ್ಯಲಕ್ಕನ ಭಕ್ತಿ ಗೊಲಿದವನೇ. ಕುರಿಯ ಹಿಕ್ಕಿಯಲಿ ಲಿಂಗ ಕಂಡವನೇ, ಶರಣ್ಯಲಕ್ಕನ ಭಕ್ತಿ ಗೊಲಿದವನೇ. ಸಾವಿತ್ರಿ ಸರಸ್ವತಿ ಪತಿಯೆಂದು ಎನಿಸಿ ವೇದ ಸಾರಕ್ಕೆ ನಿಲುಕದಂಥವನೇ. ಕೆಂಗೇರಿ ವಾಸಿಯು ಶಿವ ಬಂದ ನಮ್ಮ ಬಾಗಿಲಿಗೆ. ಮಂಗಳ ಮೂರುತಿ ಬ್ರಾಹ್ಮಣ ಮೂರ್ತಿ, ಲಕ್ಷ್ಮಿಯ ಕಂದನು ಬಂದಿಹನಿವನು. ಶಿವ ಚಿದಂಬರ ದಯ ಕರುಣೆಯಿಂದ.
यानिमित्त मंदिरचे प्रधान अर्चक चिदंबर कुलकर्णी यांच्या हस्ते रुद्राभिषेक यांच्यासह विविध धार्मिक विधी पार पडले. दुपारी 12 वाजता पाळणा आणि गुलालाचा कार्यक्रम झाला.
ದೀಕ್ಷಿತ ಸುತನಿವನು. ಹೇ ಚಿದಂಬರ ಪೂರ್ಣವತಾರ, ನವಭಾರತದ ಉದಯ ಭಾಸ್ಕರ, ಕನ್ನಡ ನಾಡಿನ ಮನೆ ಮನೆ ಬೆಳಗಿದ ಔದುಂಬರ ವಾಸ, ಕೆಂಗೇರಿ ನಿವಾಸ, ಔದುಂಬರ ವಾಸ, ಕೆಂಗೇರಿ ನಿವಾಸ. ಲಕ್ಷ್ಮೀ ಮಾತೆಯ ಉದರದಿ ಜನಿಸಿದ ಶಿವನವತಾರಿವನು, ದೀಕ್ಷಿತ ಸುತನಿವನು, ಶಿವನವತಾರಿವನು, ದೀಕ್ಷಿತ ಸುತನಿವನು.
आता पाळणा झालेला.
यावेळी भक्तांनी मोठी गर्दी केली होती. सायंकाळी 6 वाजता मंदिर परिसरातून पालखी काढण्यात आली.
श्रद्धा जन जन गुज्जवरा भक्तिलभ्य मनतोषकरा काशी पंडित दर्पनिखंडक कुविद्यहारक चिदंबरा. कालदर्पहर चिदंबरा, नियती निरोधक चिदंबरा, मृत ब्राह्मण संजीवनदायक मृत्युंजय शिव चिदंबरा. चिदंबरा चिदंबरा शिव हर शिव हर चिदंबरा, भक्तगणार्चित चिदंबरा, भक्तगणार्चित चिदंबरा, विप्रपुत्र संजीवनदायक विप्रदंपते शुभंकरा. दीनजनाश्रय चिदंबरा, विधवा श्री सौभाग्यकरा, विश्वाश्री तनुकुष्ठ निवारक परम कृपाकर चिदंबरा. मूकबालवाचालकरा, घंटारवकृत गर्भहरा, वेंकटेशीश्वत्व निरोधक मांत्रिक दंडक चिदंबरा. चिदंबरा चिदंबरा शिव हर शिव हर चिदंबरा, गणचालक श्री चिदंबरा, जीव गणेश्वर चिदंबरा, मृण्मय हस्ती संजीवक श्री विश्वनायका चिदंबरा. निर्जल भूमी सजल करा, अन्नदान कर कृपा करा, अकाल पीडित शापस्त्र पोषक प्रभुवर चिदंबरा. सुवर्ण कर चिदंबरा, जल सुवर्ण कर चिदंबरा, दारिद्र्यादि सकल कष्टहर श्रीदायक श्री चिदंबरा.
यावेळी व्यंकोबा कुलकर्णी, लक्ष्मी कुलकर्णी, सुरेश माळगे, अर्चना कुलकर्णी, रेणुका जोशी, शंकर जोशी, राजेश होनगुंटी यांच्यासह भक्तगण मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज जिंदगी चौक येथे चिदंबर महास्वामींच्या मंदिरात कार्तिक वद्य षष्ठीनिमित्त चिदंबर महास्वामी जन्मोत्सव कार्यक्रम आहे.
या ठिकाणी ज्या चिदंबर महास्वामींच्या पादुका आहेत, त्या पादुका सद्गुरुदेव श्री श्रीनिवासजी काटकर यांनी स्थापन केलेले आहेत. आज सकाळी रुद्राभिषेक झालेला आहे, चिदंबर महास्वामींचं हवन झालेलं आहे. दुपारी 12 वाजता पाळणा आहे आणि संध्याकाळी 6 वाजता महास्वामींची पालखी आहे. तरी सर्व भक्तांनी महास्वामी दर्शन घ्यावे, सगळ्यांनी महास्वामींचा आशीर्वाद संपादन करावा. चिदंबरा चिदंबरा शिवहर शिवहर चिदंबरा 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 शिवहर शिवहर चिदंबरा.